55% महागाई भत्ता वाढण्यापूर्वीच आनंदाची बातमी, राज्यातील या सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये झाली वाढ. नमस्कार मंडळी, एक मोठी आणि दिलासादायक बातमी आलेली आहे. राज्यातील हजारो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी केंद्र सरकारने मार्च महिन्यात महागाई भत्ता 53%वरून 55%पर्यंत वाढवला असून ही वाढ जानेवारी 2025पासून लागू करण्यात येणार आहे. या निर्णयानंतर तेलंगणा, राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात, उत्तर प्रदेश, सिक्कीम अशा अनेक राज्यांनी आपल्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता केंद्राच्या धर्तीवर वाढवला आहे. या वाढीमुळे राज्यातील कर्मचाऱ्यांना आर्थिक दिलासा मिळालेला आहे. तर महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांसाठी देखील गुड न्यूज आलेले आहे. महाराष्ट्र राज्यातही लवकरच महागाई भत्ता 2 टक्क्यांनी वाढणार असल्याचे संकेत मिळत आहेत. ही वाढ जून किंवा जुलैमध्ये जाहीर करण्यात येणार आहे आणि ती जानेवारी 2025पासून लागू केली जाणार आहे. विशेष म्हणजे या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता फरकाची रक्कमही मिळणार आहे. शिक्षकांसाठी विशेष निर्णय, मानधनात मोठी वाढ. महागाई भत्ता वाढीची रक्कम पाहत असतानाच राज्य सरकारने एक महत्त्वाचा शासन निर्णय 30 एप्रिल 2025 रोजी घेतला आहे. राज्याच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने घड्याळी तासिका तत्वावर शिक्षकांचे मानधन वाढवले आहे. माध्यमिक शाळातील शिक्षकांचे मानधन 120 रुपयांवरून 250 रुपये प्रतितास करण्यात आले आहे. उच्च माध्यमिक आणि कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षकांचे मानधन 150 रुपयांवरून 300 रुपये प्रतितास एवढे करण्यात आले आहे. या निर्णयामुळे अनेक तासिका शिक्षकांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. महत्त्वाचे एकत्रित मुद्दे: केंद्र सरकारचा DA वाढ 53%वरून 55%. राजस्थान, गुजरात, MP, UP, Telangana यांचा DA वाढ. महाराष्ट्रात लवकरच DA वाढ, जून जुलैमध्ये घोषणा अपेक्षित. तासिका शिक्षकांचे मानधन दुपटीने वाढले. तर अशाच अपडेट मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.